साधारणतः माणसाला प्रश्न कधी पडायला लागतात? तर त्याचं सिंपल आणि साधं एक उत्तर आहे की असुरक्षितता. ज्यावेळेस माणसाला एखाद्या गोष्टीबद्दल असुरक्षितता जाणवायला लागते तेव्हा त्याला प्रश्न पडायला सुरुवात होते. आणि जोपर्यंत याची जाणीव होत नाही, असुरक्षिततेची जाणीव होत नाही, तोपर्यंत तो माणूस त्याचे कर्म तो काय करतोय, चांगले करतोय का वाईट करतोय, या गोष्टीचं त्याला भान नसतं. तो त्याच्या मनाला जे वाटेल तेच करत असतो आणि तोच त्या गोष्टीचं ठरवत असतो की मी जे करतोय ते बरोबर आहे, मग ते भले चांगलं का असेना किंवा वाईट का असेना. तर ही जी गोष्ट आहे हे फार चुकीची आहे. कारण माणसाने आपलं कर्म करताना ते नीट पारखून करायचं असतं. कारण कसं आहे ना की आपण जे पेरतो ते उगवतं. याचा अर्थ कसा आहे की जर तुम्ही निवडुंग पेरलं तर ते निवडुंगच उगवणार, त्याला काटे देणार आहे, बरोबर ना? पण त्याच्या जागी जर तुम्ही एखादं फळदार वृक्षाचं बीज पेरलं तर भविष्यामध्ये फळदार वृक्षच येणार आणि ते तुम्हाला गोड फळांबरोबर उप मायाची सावली पण देणार. तर शेवट कर्मावरती डिपेंड असते की आपल्याला काय मिळणार, काय फळ मिळणार आहे. त्यामुळं आपण जे ठरवतो की हे योग्य आहे किंवा हे अयोग्य आहे, ते तसं नाही आहे. प्रत्येक गोष्टीचं एक मोजमाप आहे. त्यामुळं कर्म करताना निदान पारखून केलं पाहिजे माणसाने, असं मला तरी वाटतं.